आज 14 फेब्रुवारी 2024 बुधवार, माघ मास शुक्ल पक्ष, तिथी पंचमी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या 25 मोठ्या बातम्या पटापट. PM मोदींनी सुरू केली PM सूर्य घर योजना. आता दरमहा मिळणार 300 युनिट मोफत वीज. सौर ऊर्जेला चालना देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी घोषणा केली की सरकार PM सूर्य घर मोफत वीज योजना सुरू करत आहे. 300 युनिटपर्यंत मोफत वीज देऊन 1 कोटी घरांना वीज देण्याचे या योजनेचे उद्दिष्ट आहे. या प्रकल्पात 75,000 कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक होणार असल्याचे मोदींनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये म्हटले आहे. मोदी म्हणाले की योजना तळागाळात लोकप्रिय करण्यासाठी शहरी स्थानिक संस्था आणि पंचायतींना त्यांच्या अधिकार क्षेत्रात रूफटॉप सोलर सिस्टमला प्रोत्साहन देण्यासाठी प्रोत्साहित केले जाईल. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा भाजपमध्ये प्रवेश. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी सोमवारी विधानसभा सदस्यत्वाचा आणि पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर मंगळवारी भाजपामध्ये प्रवेश केला. भाजप मुंबईच्या कार्यालयात अशोक चव्हाण यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अशोक चव्हाण यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. गेल्या 38 वर्षाच्या राजकीय प्रवासात आज मी बदल करत आहे. पंतप्रधान मोदी यांची स्फूर्ती आणि प्रेरणा घेऊन या देशामध्ये चांगले काम करता आले पाहिजे, देशाच्या राज्याच्या प्रगतीमध्ये निश्चित योगदान दिलं पाहिजे, या प्रामाणिक भूमिकेतून मी आज प्रवेश करत आहे, असे अशोक चव्हाण म्हणाले. मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये 12वी पदवीधारकांना नोकरी, 60,000पर्यंत मिळेल पगार. मुंबई पोर्ट ट्रस्ट वेळोवेळी रिक्त पदे भरली जातात, यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येते. आता देखील नवीन पदभरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या अंतर्गत एकूण 7 रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. यासाठी उमेदवारांना ऑनलाईन अथवा ऑफलाईन माध्यमातून अर्ज करता येणार आहे. वैद्यकीय अधिकारी म्हणजेच मेडिकल ऑफिसर पदाच्या एकूण 2 जागा भरल्या जातील. या अर्जासाठी उमेदवारांनी मान्यताप्राप्त विद्यापीठ अथवा शिक्षण संस्थेतून BAMS उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच उमेदवाराकडे BAMSच्या पदाचा किमान अनुभव असणे आवश्यक आहे. उमेदवारांनी आपले अर्ज पहिला माळा, administration office, Mumbai Port Trust Authority Hospital, Nadkarni Park, Wadala पूर्व, मुंबई 400037 या पत्त्यावर पाठवायचा आहे. 22 फेब्रुवारी 2024 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी नोटिफिकेशन काळजीपूर्वक वाचावे. अर्जात काही त्रुटी असल्यास किंवा दिलेल्या मुदतीनंतर आलेला अर्ज बाद करण्यात येईल याची नोंद घ्यावी.
UAEमध्ये पंतप्रधान मोदी आणि अध्यक्ष शेख मोहम्मद झायेद यांच्या हस्ते UPI आणि रुपे कार्ड सेवेचा शुभारंभ. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि UAEचे अध्यक्ष शेख मोहम्मद बिन झायेद अल नहान यांच्या हस्ते मंगळवारी अबुधाबीमध्ये UPI आणि रुपे कार्ड सेवेचा शुभारंभ करण्यात आला. रुपे ही बहुराष्ट्रीय वित्तीय सेवा आणि ऑनलाईन पेमेंट प्रणाली आहे. युनिफाईड पेमेंट इंटरफेस अर्थात UPI ही भारतातील तत्काळ पेमेंट सिस्टीम आहे. अबुधाबीमध्ये UPI आणि रुपे कार्ड सेवा सुरू करण्यापूर्वी PM Modi आणि अध्यक्ष मोहम्मद बिन झायेद यांनी द्विपक्षीय बैठक केली. दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीत अनेक सामंजस्य करार पार पडले. यावेळी भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि परराष्ट्र सचिव विनय क्वात्रा हे द्विपक्षीय चर्चेत सहभागी झाले. दरम्यान संयुक्त अरब अमिरातीतील हिंदू समुदायाच्या पहिल्या मंदिराचे उद्घाटन दिनांक 14 फेब्रुवारी रोजी होणार आहे. त्यासाठी तयारी पूर्ण झाली आहे. तर मुंबईच्या इमारतीमधील पाणी वीज कापणार, अग्निशमन दलाचा इशारा. मुंबईत भल्या मोठ्या आणि उंच इमारतींची काही कमी नाही. मात्र अशा हायराईज बिल्डिंगमध्ये आग लागण्याच्या घटना देखील काही प्रमाणात घडत असतात. पण अशा घटनांवर आळा घालण्यासाठी मुंबईत फायर ब्रिगेड आता ॲक्शन मोडमध्ये आले आहे. फायर ब्रिगेडच्या एका अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार उंच इमारतींना जानेवारी आणि जुलै महिन्यातून वर्षातून दोनदा फायर ऑडिट अहवाल सादर करणे बंधनकारक असणार आहे. अग्निशमन दलाचे पथक अशा इमारतींना अचानक भेट देतील आणि फायर ऑडिट नसल्यास 10 दिवसांच्या आत पाणी आणि वीज कनेक्शन तोडलं जाऊ शकतं. गेल्या वर्षी मुंबई अग्निशमन दलाला 15,000 कॉल्स आले होते. त्यापैकी 5,074 कॉल आगीसंदर्भात असल्याची माहिती होती. देशातील शाळकरी मुलं अनफिट, आरोग्याबाबत सर्वेक्षणातून धक्कादायक माहिती समोर. या सर्वेक्षणातून 5 पैकी 3 मुलांमध्ये शरीराच्या वरच्या आणि खालच्या भागाची ताकद ही पुरेशी नसल्याचा निष्कर्ष काढण्यात आलाय. स्पोर्ट विलेज या संस्थेने केलेल्या 12वं वार्षिक आरोग्य सर्वेक्षणाचा निष्कर्ष जाहीर करण्यात आला आहे. Education sports in school physical education camp या उपक्रमाद्वारे देशभरातील शाळांमधील मुलांचे शरीर, BMI, aerobic क्षमता, लवचिकता, शरीराच्या वरच्या आणि खालच्या भागाची ताकद अशा विविध निकषांच्या आधारे शारीरिक तंदुरुस्ती तपासण्यात आली. विविध शाळांमध्ये 7 ते 17 वयोवर्ष गटातील 73,000पेक्षा अधिक मुलांचा समावेश होता. शालेय मुलांची शारीरिक तंदुरुस्ती खूपच खालावल्याचं या सर्वेक्षणातून दिसून आले. राज्यांच्या या भागात तापमान 40 पार. उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये असणारी थंडी वगळता उर्वरित राज्यांमध्ये मात्र आता लख्ख सूर्यप्रकाश पडू लागला असून दुपारच्या वेळी तापमान उच्चांक गाठताना दिसत आहे. पश्चिम महाराष्ट्रातूनही आता थंडीने दांडी मारली असून इथं हवेत दमटपणा जाणवू लागल्याने उष्णतेचा दाह अधिक जाणवू लागला आहे. ठाणे आणि मुंबईतही तापमानाचा आकडा वाढत असून ठाण्यामध्ये दिवसांचं तापमान 40 अंशापर्यंत पोहोचू लागलं आहे. थोडक्यात फेब्रुवारी संपण्यापूर्वीच राज्यात नागरिकांना उन्हाच्या झळा सोसाव्या लागत आहेत. सायबर गुन्हेगारीची आतापर्यंत सर्वात धोकादायक पद्धत. तुम्हालाही असा फोन आला तर सावधान. सायबर गुन्हेगारांनी फसवणुकीसाठी व्हॉइस क्लोनिंगची पद्धत शोधून काढली आहे. आपल्या जवळच्या एखाद्या व्यक्तीचा किंवा नातेवाईकांच्या तंत्रज्ञानाच्या मदतीने हुबेहूब आवाज काढत फसवलं जात आहे. फोन करून अडचणीत सापडल्याचं कारण देत पैशांची मागणी केली जाते. आपला परिचित आवाज असल्याने अनेक लोक याला फसतात आणि पैसे ट्रान्सफर करतात. दिल्लीत व्हॉइस कॉल क्लोनिंगद्वारे फसवणुकीचा असाच एक प्रकार समोर आला आहे. त्यामुळे पोलिसांनी असा कोणताही कॉल आला तर आधी खात्री करून घेण्याचं आवाहन केलं आहे. पुण्यापासून मुंबई आणखीन जवळ येणार. शिवडी ते थेट मुंबई पुणे एक्सप्रेसवेने गाठता येणार. शिवडी येथून थेट मुंबई पुणे एक्सप्रेसवेची जोडणी मार्गस्थ झाली आहे. या अंतर्गत नव्याने सुरू झालेल्या शिवडी न्हावाशेवा अटल सेतू आज यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती मार्गाशी संलग्न होणार आहे. यासाठी मेसर्स गावर कन्स्ट्रक्शन या कंपनीला 1053.75 कोटी रुपयांचे कंत्राट देण्याला MMRDAने मंजुरी दिली आहे. मराठा आरक्षणासाठी राज्य सरकार 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन बोलवणार, सूत्रांची माहिती. मराठा बांधवांचा आरक्षणाचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे. आरक्षणासाठी राज्य सरकारने मोठं पाऊल उचललं आहे. मराठा आरक्षणासाठी 20 फेब्रुवारीला राज्य सरकार विशेष अधिवेशन बोलवणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. हे एक दिवसाचे अधिवेशन असेल. सरकारने मराठा आरक्षणाबाबत जी अधिसूचना काढली आहे त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी मनोज जरांगे पाटील आंदोलन करत आहेत. मराठा आंदोलनादरम्यान मराठा बांधवांवर दाखल गुन्हे मागे घ्यावेत, शासनाने सगळे सोयरे यांचा कायदा पास करावा, विधिमंडळाचे अधिवेशन घ्यावे, हैदराबाद व इतर ठिकाणांचे गॅझेट स्वीकारावे इत्यादी मागणींसाठी मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करत आहेत. तिसऱ्या मुंबईला जोडणारा रिंग रोड तयार. मुंबई आणि नवी मुंबईच्या मधोमध वसलेली शहरे ही तिसरी मुंबई आहे. या तिसऱ्या मुंबईतील पनवेल, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी आणि नवी मुंबईला जोडणारा रिंग रोड प्रकल्प हाती घेतला जाईल. हैदराबाद आणि अहमदाबाद या शहराच्या धर्तीवर ॲक्सेस कंट्रोल रिंग रोड तयार केला जाईल. त्याकरिता MMRDAच्या माध्यमातून DPR तयार केला जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिली. शेतकऱ्यांनो, घरबसल्या बनवा ई नाम परवाना.
जाणून घ्या संपूर्ण प्रक्रिया. शेतमालाचे अधिक उत्पादन घेऊनही शेतकऱ्यांना चांगला नफा मिळवता येत नाही. याचे प्रमुख कारण म्हणजे शेतकऱ्यांचे शेतमाल वेळेवर बाजारपेठेत पोहोचत नाहीत किंवा मध्यस्थांमुळे योग्य दर मिळत नाही. शेतकऱ्यांच्या या सर्व समस्या लक्षात घेऊन केंद्र सरकारने ई-नाम पोर्टलची सुविधा सुरू केली आहे. या पोर्टलच्या मदतीने शेतकरी घर बसल्या कोणत्याही बाजारपेठेत आपले शेतमाल सहजपणे विकू शकतात. या पोर्टलवर देशभरातील 1000हून अधिक बाजारपेठेतील बाजारभाव आणि तिथे मार्केटमध्ये आवक होणाऱ्या शेतमालाची माहिती मिळते. ई-नाम म्हणजे राष्ट्रीय कृषी बाजार. या पोर्टलच्या माध्यमातून शेतकरी, व्यापारी आणि खरेदीदारांना मिळणारे व्यासपीठ. ई-नाम पोर्टल हे 2016मध्ये केंद्र सरकारने सुरू केले होते. ते पूर्णपणे डिजिटल पोर्टल असून या पोर्टलद्वारे शेतकरी त्यांचे पीक ऑनलाईन विक्री करू शकतात. भारतात लवकरच हवेत उडणार car. Maruti Suzuki electric aircraft बाजारात आणण्याच्या तयारीत. देशातील आघाडीवर असलेली मोठी कार निर्मिती कंपनी आता आकाशातही झेप घेण्याच्या तयारीत आहे. रिपोर्टनुसार पेट्रोल आणि CNG वाहनानंतर आता मारुती सुझुकी एअरकॉप्टर लॉन्च करण्याच्या तयारीत आहे. या एअरकॉप्टरची निर्मिती मारुती तिच्या जपानी मूळ कंपनी सुझुकी कॉर्पोरेशनसोबत उडणारे इलेक्ट्रिक वाहनांचे म्हणजेच एअरकॉप्टर याचे तंत्रज्ञान विकसित करत आहे. सुरुवातीला कंपनी या एअरकॉप्टरला जपान आणि अमेरिकासारख्या बाजारात लॉन्च करेल. नंतर ते भारतीय बाजारात देखील सादर केले जाऊ शकते. लवकरच तुम्हाला या गाड्या आकाशात उडताना दिसतील. एअरकॉप्टरची सर्वात खास गोष्ट म्हणजे त्याचे वजन खूप हलके आहे, त्यामुळे ते घराच्या छतावरही उतरवता येईल. प्रभू रामाला काल्पनिक पात्र म्हणणे शिक्षिकेला पडलं महागात, शाळेतून हकालपट्टी. रामायण महाभारताला काल्पनिक म्हटल्याने कर्नाटकातील मंगळुरू येथील एका शिक्षिकेला शाळेतून काढून टाकण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. भाजप आमदार वेदव्यास कामत यांच्या समर्थक गटाने या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेतली होती. या प्रकरणी आरोप करण्यात आला आहे की Saint George English HR primary स्कूलच्या शिक्षिकेने आपल्या विद्यार्थ्यांना महाभारत आणि रामायण हे घडलेच नाही, केवळ त्या काल्पनिक कथा आहेत असे सांगितले. तसेच शिक्षिकेने पंतप्रधान मोदी यांच्याबाबतही आक्षेपार्ह बोलल्याचा आरोप आहे. कॉपी करताना पकडल्यास नवीन उत्तरपत्रिका मिळणार. इयत्ता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा या कॉपीमुक्त होण्यासाठी केंद्र संचालकांनी प्रयत्न करावेत. तसेच कॉपीमुक्त परीक्षेत कॉपी करताना विद्यार्थी पकडल्यास त्याला दुसरी उत्तरपत्रिका देऊन पेपर सोडवायला लावावा, अशा सूचना नाशिक विभागीय SSC आणि HSC बोर्डाचे सचिव MS Desale यांनी केंद्र संचालकाच्या बैठकीत दिला. बैठकीतील ठळक मुद्दे पुढीलप्रमाणे. परीक्षार्थींना 10:30 परीक्षा केंद्रात घ्यावे. योग्य कारण असल्यास 11 पर्यंत परीक्षेला बसू द्या. परीक्षा केंद्राच्या मुख्य गेटला कुलूप लावू नका. कॉपी करताना पकडल्यास दुसरी उत्तरपत्रिका देऊन पेपर लिहायला सांगा.
आशा गटप्रवर्तकांचा आझाद मैदानांवर ठिय्या. मुख्यमंत्री शिंदे यांनी येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घ्यायचे आश्वासन दिले आहे. मात्र कारवाई होत नसल्याने आशा व गटप्रवर्तकांनी मुंबईतील आझाद मैदानावर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. शासन आदेश काढेपर्यंत हा ठिय्या कायम राहणार असल्याचे महाराष्ट्र आशा व गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीचे अध्यक्ष राजू देसले यांनी सांगितले. या आंदोलनाची दखल घेत 3 महिन्यापूर्वी आरोग्यमंत्री व मुख्यमंत्री यांनी आशा यांना 7,000 तर गटप्रवर्तकांना 10,000 रुपये तसेच 2,000 दीपावली भेट, गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचारी दर्जा देण्यासंदर्भात लेखी आश्वासन दिले होते. मात्र 3 महिने उलटूनही शासन निर्णय काढण्यात आलेला नाही. कंत्राटी वैद्यकीय अधिकाऱ्यांचे 4 महिन्यापासून वेतन थकीत. जिल्हा परिषदेतील आरोग्य कर्मचाऱ्यांचे वेतन वेळेत होत नाही हा प्रश्न जुना आहे. वारंवार या प्रश्नांवर चर्चा होते, परंतु अद्यापही यावर तोडगा निघालेला नाही. कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासनाच्या आरोग्य विभागाच्या शासन निर्णयानुसार पात्रतेनुसार वेतन निश्चिती आहे. यामध्ये MBBSच्या कंत्राटी वैद्यकीय अधिकाऱ्यांना 70,000 रुपये तर BMSच्या कंत्राटी वैद्यकीय अधिकाऱ्यांना 40,000 रुपये इतके वेतन आहे. हे वेतन राज्य शासनाकडून जिल्हा परिषदेकडे येते आणि तिथून ते शासकीय कोषागारातून यांना मिळत असते. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या वेतनाबाबत राज्य शासनाकडे आपण पाठपुरावा करत आहोत. वेतनाची काही निधी प्राप्त झालेली आहे. येत्या 2 दिवसात यातून वेतन दिले जाईल, असे डॉक्टर सुधाकर मोरे, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद यांनी म्हटले आहे. हे संविधानात नाही, मात्र उपमुख्यमंत्री पदाविरोधात दाखल याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. उपमुख्यमंत्री पद हे घटनाबाह्य ठरवत बरखास्त करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. मुख्य न्यायमूर्ती DY Chandrachud यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठाने सांगितले की हे पद संविधानात नसले तरी ते कोणत्याही नियमाचे उल्लंघन करत नाही. अशा प्रकारे उपमुख्यमंत्री पद रद्द करण्याची मागणी करणारी जनहित याचिका न्यायालयाने फेटाळली आहे. अनेक राज्यांमध्ये उपमुख्यमंत्र्यांच्या नियुक्तीची परंपरा सुरू आहे. यासोबत पक्ष आपल्या ज्येष्ठ नेत्यांना मान देतात. हे पद असंवैधानिक नाही. यासोबतच उपमुख्यमंत्रीही इतर मंत्र्यांप्रमाणे कॅबिनेट बैठकांमध्ये सहभागी होतात आणि त्यांचा प्रमुख मुख्यमंत्री असो, असंही खंडपीठानं म्हटलं आहे. 19.50 लाख लोकसंख्येच्या जिल्ह्यात 31 शिवभोजन थाळींची केंद्र. 10 रुपयाला थाळी, पण थाळींची संख्याच कमी. 7 तालुक्यात एकही केंद्र नाही. जिल्ह्यातील 11 तालुक्यांपैकी केवळ 4 तालुक्यातच शिवभोजन थाळी सुरू आहे. उत्तर सोलापूर, बार्शी, करमाळा, सांगोला, मंगळवेढा, मोहोळ व माढा या 7 तालुक्यांमध्ये विशेषतः दुष्काळ जाहीर झालेल्या 4 तालुक्यांमध्ये एकही केंद्र नाही. जिल्ह्यात निराधारांची संख्या 2 लाखाहून अधिक असून हातावर पोट असलेल्यांची संख्या लक्षणीय आहे. दुष्काळी स्थिती असतानाही लाभार्थींना 10 रुपये मोजावे लागतात. दुसरीकडे एका केंद्रावर दररोज 100 ते 175 जणांनाच दिवसभरातून एकदा स्वस्तातली थाळी मिळते. दुष्काळी स्थितीतही शासनाने नियमावर बोट ठेवल्याने अनेक जण उपाशी पोटीच राहत असल्याचं चित्र आहे. राज्यातील दुष्काळामुळे थाळी मोफत द्यावी व केंद्राची संख्या व मर्यादा वाढवावी अशी मागणी केली जात आहे. हॉस्पिटॅलिटी पर्यटन क्षेत्रामुळे येत्या काळात 5 कोटी रोजगार निर्माण होण्याची शक्यता. जागतिक मंदीच्या सावटाचा परिणाम भारतातही दिसून येत आहे. अशातच काहीशी दिलासादायक बातमी म्हणजे हॉस्पिटॅलिटी आणि पर्यटन क्षेत्रात येत्या 5 ते 7 वर्षात तब्बल 5 कोटी रोजगार निर्माण करण्याची क्षमता आहे. सरकारनं पाठिंबा दिल्यास हे लक्ष्य सहज साध्य आहे, असं हॉटेल असोसिएशन ऑफ इंडियाने सोमवारी सांगितलं. त्यासाठी पर्यटन आणि हॉस्पिटॅलिटी क्षेत्राला उद्योग आणि पायाभूत सुविधांचा दर्जा देण्याची गरज आहे. हा पाठिंबा मिळाल्यास या क्षेत्रात कोट्यावधी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष नोकऱ्या निर्माण होऊ शकतात. केंद्र सरकारचा मोठा निर्णय, 12वीपर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांना TET अनिवार्य. 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी आता TET म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आले आहे. 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक योगेश शाह म्हणाले, गुणांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी शिक्षण व्यवस्थेचा भर विद्यार्थ्यांच्या विकासावर आणि मूल्यांवर केंद्रित झाला पाहिजे. हे तेव्हा शक्य आहे जेव्हा त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांनाही समज असेल. यावेळी NCTEचे सचिव केसांग वाय शेर्पा यांनी शाळेमध्ये इयत्ता 9वी ते 12वीपर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी पुढील शैक्षणिक सत्रापासून TET आयोजित करण्याबाबत माहिती दिली. त्या दिशेने तयारी वेगाने सुरूही असल्याचं त्यांनी सांगितलं. शासकीय रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालयांसाठी 4000 कोटी रुपये मंजूर. राजकीय शासकीय रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालयांचा कायापालट करण्यासाठी आशियाई विकास बँकेने 4000 कोटी रुपये मंजूर केले असल्याची माहिती मुख्यमंत्री eknath shinde यांनी मुंबईत झालेल्या बैठकीत दिली. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात 1200 कोटी रुपये उपलब्ध करून देण्यास बँकेने तत्वतः मान्यता दिली असून राज्यातील आकांक्षित जिल्ह्यांमध्ये अद्ययावत आणि दर्जेदार जिल्हा रुग्णालय उभारण्यासाठी हा निधी खर्च करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. धाराशिव जिल्ह्यात 500 खाटांचा अद्ययावत जिल्हा रुग्णालय उभे करण्याची कार्यवाही तत्काळ सुरू करण्याच्या सूचनाही शिंदे सरकारने यावेळी दिल्या.
सरकारी कार्यालयात वारंवार येण्याने तुम्ही वैतागले आहात का? अधिकारी लाच मागत आहेत का? या क्रमांकावर तक्रार करा, तत्काळ कारवाई केली जाईल. आता तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही आणि तुमच्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याने कोणतेही काम करून देण्यासाठी तुमच्याकडे पैशांची मागणी केली तर अशा स्थितीत काळजी करू नका. 1064 हा नंबर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा. या नंबरवर कॉल करून तुम्ही कोणत्याही सरकारी कर्मचारी किंवा सरकारी कार्यालयातील भ्रष्टाचाराची तक्रार नोंदवू शकता. महाराष्ट्र सरकारने कन्यादान योजनेची रक्कम आता 25,000 रुपये केली. काय आहे कन्यादान योजना? कन्यादान योजना ही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक कल्याणकारी योजना आहे, ज्याचा उद्देश गरीब, गरजू, निराधार कुटुंबांना त्यांच्या मुली, विधवा, घटस्फोटितांच्या लग्नासाठी आर्थिक मदत देणे हा आहे. या योजनेअंतर्गत पूर्वी गृहोपयोगी वस्तू आणि सामूहिक विवाह खर्चासाठी 10,000 रुपये सहाय्यक रक्कम दिली जात होती, ती आता 25,000 रुपये करण्यात आली आहे. कन्यादान योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंबांनी महाराष्ट्र सरकारने निश्चित केलेल्या काही अटींची पूर्तता करणे आवश्यक आहे. त्या कोणत्या, त्या तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. शेअर बाजारात जोरदार खरेदी, सेन्सेक्स 483 अंकांनी वधारला. कोणते शेअर चमकले? मंगळवारी शेअर बाजारात खरेदी झाली. बाजारपेठातील प्रमुख निर्देशांक वाढीसह बंद झाले. मिश्र जागतिक संकेत आणि हेवीवेट शेअर्समध्ये जबरदस्त खरेदी झाली, यामुळे बाजारपेठेला पाठिंबा मिळाला. यामुळे सेन्सेक्सने 482 अंकांनी उसळी घेतली आणि 71,555 वर बंद झाला. निफ्टी 127 अंकांनी वधारून निर्देशांक 21,743 वर बंद झाला. बँकिंग, वित्तीय सेवा, तेल, गॅस, फार्मा आणि हेल्थकेअरमध्ये बाजारात सर्वाधिक खरेदी झाली. तर या होत्या 25 मोठ्या पटापट बातम्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि PM Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.